आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
दहा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी रुपये केळी.
पस्तीस, साठ, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, केडी, दहा,
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी रुपये केळी.
चाळीस, सत्तर, एक्क्याऐंशी, केडी,
तर पंच्याहत्तर तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी रुपये तीनशे ऐंशी रुपये केळी.
एकाहत्तर, जयराज, केडी,
मामाचे तीनशे पन्नास पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट तीनशे सत्तर पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर केळी.
एकावन्न, एकसष्ट, सहासष्ट, एकाहत्तर, केडी,
तीनशे साडेतीनशे तीनशे पन्नास पंचावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर तीनशे ऐंशी रुपये जयराज.
पन्नास, सत्तर, जयराज, परत
तीनशे वीस बावीस पंचवीस तीस
तीनशे,
तीनशे तीनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव पुढे चारशे चारशे रुपये जयराजांना.
चाळीस, सत्तर, नव्वद, जयराज, सत्तर, बहात्तर, जयराज,
सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी रुपये तीनशे ऐंशी रुपये जयराज. साडेतीनशे पावणे चारशे पुढे चारशे रुपये जयराज.
तीस,
तीस बत्तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर शहात्तर अठ्याहत्तर तीनशे ऐंशी सत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव चारशे रुपये जयराज.
एकसष्ट, एकवीस, शहात्तर, नव्वद, जयराज, परत अकरा, सोळा, तीस,
दहा वीस बावीस पंचवीस तीस चाळीस पन्नास साठ एकसष्ट पासष्ट तीनशे सत्तर तीनशे पंच्याहत्तर जयराज.
एकावन्न, सहासष्ट, एकाहत्तर, पस्तीस, एकसष्ट,
पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर तीनशे ऐंशी जयराज. ऐंशी नव्वद पंच्याण्णव चारशे चारशे एक दोन तीन चारशे पाच चारशे पाच चारशे दहा जयराज.
दोन, जयराज,
तीनशे साडेतीनशे पावणे चारशे पुढे चारशे रुपये चारशे रुपये जयराज. तीनशे साडेतीनशे तीनशे ऐंशी रुपये जयराज.
जयराज,
तीनशे तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी एक्क्याऐंशी तीनशे एक्क्याऐंशी हा बारा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास हा चव्वन्न पंचावन्न साठ एकसष्ट पासष्ट तीनशे पासष्ट रुपये केळी.
एकसष्ट, वीस, अकरा, चोवीस, एक्केचाळीस, हलकं परत म्हणजे दिलं नाही. साठ केळी तीनशे.
तीनशे साडेतीनशे पावणे चारशे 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 रुपये जाहिरात.
जाहिरात करा.
शे साडेतीनशे पावणे चारशे चारशे रुपये जाहिरात.
केळी अहो
तीनशे तीनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी रुपये केळी.
एकतीस एकावन्न एकाहत्तर करू का?
वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास
बोलू.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद तीनशे नव्वद रुपये तीनशे नव्वद जाहिरात.
जाहिरात जाहिरात
चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर तीनशे ऐंशी रुपये तीनशे ऐंशी रुपये भीमार साडे तीनशे पावणे चारशे तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी एक्क्याऐंशी रुपये भीमार्का पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद
एकावन्न एकाहत्तर शहात्तर वी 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 सत्तर एक्क्याऐंशी कर केळी. अरे केळी एकसष्ट
सत्तर ऐंशी रुपये केळी. काकांचे सत्तर
नाही आर
तीनशे सत्तर रुपये आरमार्का सव्वा तीनशे साडेतीनशे तीनशे नव्वद रुपये तीनशे नव्वद रुपये जाहिरात.
जाहिरात
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये तीनशे ऐंशी रुपये जाहिरात.
वी कर जाहिरात.
तीनशे दहा वीस पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर रुपये जाहिरात.
एक केळी कर जाहिरात
साडेतीनशे तीनशे साठ सत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी ब्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी रुपये भी मार्क.
एकसष्ट शहात्तर एक्क्याऐंशी वी वी.